अरे काय पोखला लागा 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 लयच कोकायला लागला, मैंदळ आजारी दिसते. जायचा बीजा नाही ना?
नाही बाबा, कार्यक्रम नाही, कोणा जागरण नाही, जत्रा नाही, खाळबाट पाणी नाही, त्यामुळे झाले असं.
जरा इकून आणून खायला शिकावं, सारखंच लोकांच्या आशा उका उकावर बसता.
आता ते सरपंचानी गेल्या वर्षी केला कार्यक्रम, त्याच्यावर काहीच धरलं नाही.
माझ्या सरपंचानी तुझ्यासाठी रोजच कार्यक्रम धरायचा का?
मग आपण मतदान केलंय त्याला.
ते यायला तुझ्या मतदानासाठी रोज बकर कापल्या, त्याला इकावं लागेल घरदारण वावर सगळं.
नाही काय लागेल बाबा, चल.
तुला काय आबरू घालवली पार गावाची,
हम्म, मी आबरू काय काय आबरू घालवली
पार आबरूचं पार माझ्या खोबरच केलं तुला.
लगा माझ्यामुळे चार चौघ तुला वळखते आणि तू म्हण मी आबरू घालवली.
का वा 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 वा, चोरती चोरण वर शिरचोर. चला
हा चल, तुम्हाला लय मुताय लागलं, मी मुतून आलो. माझी काठी सांभाळ.
तुझं का आईन वक्तालाच मुतणं हागणं असते.
काठी जर हातात मुत तुम्ही लगेच जातो.
जात आपली तू घेऊन
लाखाडा झालाय दुसऱ्याला हो वाटतोय काय तुला?
जाती काठीन बिठी घेऊन, मी नाही घेत काठी धरण आमक धरण मुतायचा तू ना आम्हाला लाव काम.
हा जातो माझी मी मुततो जरा, थांब दोन मिनिटं.
अरे वा, नाही बघत मी मुत.
तू बघाय काय, मी बायकोला भेट नाही, तू कोण? होय आणि
आता मला नको बोलू, तपलं तू बघ.
अरे इकडे हे बघ काय
मग टाकी ठोका, मला कशाला बोलावतोय?
काय साधी पय इथं बघा हे काय तर तू इकडे ये.
ते यायला आता काय आणलंय ह्यांनी?
हो बघ, हो. थांब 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 मी काढतो.
इकडं अरे तो इकडं हो, तुला जमत बाय.
का बोलावतो याय नाही तू. काढ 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 लवकर बघू.
अरे तुला ज तुला जमत का बावळाट ती?
हा बोलावलं याय नाही, दुसऱ्याला दाखवल्या भारी पळतो येऊन.
त्याला शहाणासूरचा माणूस लागतो माझ्यासारखा.
कधी नाही गावलं आणि गाटक्यान गिळलं झालंय तुझं. काढ काढ लवकर, जड येऊन
जोडायला काही आता लागलं ती माझ्यासारख्याच सारख नाही लगा, अवघड आहे ही पण. ही सुटकेसचं काम म्हणजे लय अवघड असतं बाबा. I, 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 I.
जड आहे का? जड आहे?
दम तुझ्या घरी
काय दम मी दाखवली
आणि मग काढली की म्या.
काढली मग इथंच खोल, काय बघायचंय त्यात?
काय बघायचंय म्हणजे ती मला गावली,
तुला गावली नाही, मी दाखवली तुला.
तुला दाखवली म्हणजे काय उपकार केला काय माझ्या?
मग काय केलं मी? मग ताई नसतो आलो इथं तर.
नाही जमणार तसलं, राहू दे ती आता माझ झाली.
जाऊ दे मरू दे, तुझं राहू दे माझं राहू दे, आपण अर्धा अर्ध घेऊ काय का असं.
लगोलगीच अर्धे अर्धे आलाय, मी तर म्हणतोय द्यायचीच नाही.
हा मग तसं असतंय, अर्धा अर्ध घ्यावं लागणार. मी गाव बाबाटा करीन, तुला माहिती आहे पोपट्या कसं आहे.
कर बाबा मग, कर बाबा मग जा, भेट नाही मग मी बी.
नाही नाही अर्धा अर्ध घेऊ, येड्यागत करणं वाहण्या तू अर्धा अर्ध करू आपण. हे तर बघू बघू थांब
बर दम दम असा दलिंद्रागत करू नको, ठोका टाकीन मग बघू आपण पण.
का. हम्म ठोका मी टाकील का तू तुला माहिती आहे.
अरे बावळाटा हळू बोल की वाईच, चार चौघांनी ऐकलं तर होईल की बाबा ह्यांना सुटकेस गावली.
तूच मोठ्याने बोलतोय, मला म्हणतोय हळू बोल.
ते बघ परत मोठ्याने बाबा तर सुटकेस गावली आहे का?
नाही हळूच हळूच बोल, हळूच. हा ते यशवंतरावागत कर नको,
त्यांनी काय केलं
तेच असं पळवून नेतो कुणाच काय, स्वतःलाच घेतोय.
ती जाऊ दे. मी काय म्हणतोय, इथं चार चौघ बघतील, साईडला जाऊ उघडून बघू.
हा हा हा
मला तर वाटतंय ती पिक्चर मध्ये असतं नाही नाही दडगा बाळा हो तसलाच मला अरे आधी दिसू दे की गेलं की तीच दे मला.
पन्नास साठ लाख मग त्यातलं तेच लाख दे मला. खिशात किती आता तुझ्या?
अरे बोंबलू नको, चल तिकडे.
मी नाईन्टी टाकून आलो असतो तर खिशातलं दे की दोनशे रुपये.
तुला नाईन्टी नाही, तुला नाईन्टीच्या वर किती कुठली असती नाईन.
आता वर कुठले मला काय माहित, हात बट्टी असेल.
तुला तसला खांब्या लांब असतो ना तेच देतो.
चल
गाऊ दे फक्त.
चल.
कसलं काम चाललंय?
चाललं असेल काय त्यांचं, काय आपलं देणं घेणं आहे?
अहो हे माझं काय बी करते, काय बी करत राहते राव.
चला का
अक्षरशः तुम्हाला सांगतो, ती झाडाचं पान हलताना सुद्धा यशवंतराव विचारल्याशिवाय हालत नाही.
हो चला,
ओ आप्पा थांबा, त्याला बंद करायला सांगितलं पाहिजे.
काय ते लोकांच्या कामाचं करायचंय तुम्हाला राव.
ओय, बंद कर, बंद कर, बंद कर.
अ यशवंतराव,
आता रे,
अय अरे लोकांचं काम चाललंय, तुम्ही त्यांना कशाला बंद करायला लावताय?
बंद कर ती. काय कुणाचं लोकांचं
ते त्याच्या मालकाचं काम ते माणूस करतोय. तुमची जागा राहिली तिकडे पलीकडे काटाट दिसतात का, तिकडे तुमची जागा हे याला बंद करायला लावलंय कशाला निष्कारण?
म्हणजे ही आपली जागा नाही होय.
काय त्याच्या आयला तुमच्या डोक्याला डोकं तर कोणाचंच लागा नाही. करतोय स्वच्छ माणूस, करू दे की त्यांचं त्यांना स्वच्छ.
बरं ती जाऊ द्या काय.
वाईज लोकांची जागा स्वच्छ केली की त्याच्यावर डोळा तुमचा. चला,
बरं थांबा, आपला बांध बिन कोराला ती.
ती काय येडबेड आहे का कोरायला?
बरं का रे, बांधाला धक्का नाही लागला पाहिजे. हा
चला, काय त्याच्या आयला कोणाच्यात बी काय कोंबाच कालवायचं होय तुम्हाला?
हो आप्पा, तुम्हाला अध्यक्ष केलं म्हणजे काय लय बोलायला लागला काय मला?
मग लोकांचं बळच भांडण कशाला घेताय?
चला.
मोकार वनात आणत राव तापावलं तिकडं.
अरे आप्पा नका लय तापू राव, या इथं बाई सावलीला उभं राहायची, राह इथं उभं.
उग लोकांचं काम चाललंय, त्याची चालली एक जागी स्वच्छता की स्वच्छ बघितली की माझी जागा.
अहो आप्पा तसं नाही, ती स्वच्छ केलं होतं, मला वाटलं तीच आपली जागा असू शकते, म्हणून ती माझ्या हातनं जर झालं थोडस.
तुमच्या जागेत दोन्हीच्या बाबळी येड्या बाबळी उगावल्या तर काहीतरी.
हो आप्पा.
ए पप्या, अरे
आय बापा का रे कुठं चाललाय?
काय?
अरे का बॅग बिग घेऊन?
हम्म, घरी चाललोय का?
बॅग कसली बघू इकडं. अर्धा की इकडे आता रे.
नको, माझी बॅग आहे ती.
अरे बघू दे की, बघितली मला काय होतंय तेव्हा.
अरे पप्प्या,
नको, मा पैसे त्यात.
अय अरे मी कोण आहे?
कोण मला काय माहिती कोण आहे?
कुठलं पैसा न पाणी काय?
कोण हल्ल्यावर कळेल का? बाबा इकडे आणती बॅग.
नको, अहो माझी आहे ती.
दाखवती माणूस कसला आहे तुला माहिती आहे ना, बघितल्याशिवाय नाही राहायचं. दाखव काय हे बी माणूस असलं एका जागेवर भांडण करून आलं की
एक काम कर
अहो, माझी
दुसऱ्या जागेवर काहीतरी.
आता.
माझी बॅग.
अ यशवंतराव द्या त्याची बॅग.
अय पप्प्या, अ थांबा आप्पा, तुम्हाला कळतं काय? एक काम कर पप्प्या, थांब मी तुझ्या घरी आणून देतो.
काय त्याची बॅग करायचंय?
आता
नको, माझी ती बॅग.
पप्प्या लका, तू किती माझा गुणाचा बाब आहे. हो तुला आहे ना, तुला काय खायचंय?
मला नाही काय खायचं, बॅग दे माझी.
आता अय पप्प्या,
अ यशवंतराव काय काय नाही माणूस आहे, काय पोरा सोरांच्या नादी लागताय? दे त्याची बॅग द्या.
हो आप्पा थांबा ना मी. ए पप्प्या तुला आहे ना घरी आणून देतो मी बॅग. तुला काय खायचंय?
ए बरं पप्या जा, देतो आम्ही
खायचंय तुला?
मी कम्प्लीटच काढणार आहे पोलीस स्टेशनला.
बॅग घरी आणून. काय बी लाग, अरे मी देतो आणून.
होय पप्प्या तुला खाय आणतो बरं का मी, खाय आणतो घरी आण.
पप्या आहे. अ यशवंतराव, अरे जाऊ द्या राव त्या पोराला. सर सर ओय पप्या देतो आणून, पळ पळ देतो आणून मी देतो.
होय जा घरी. आप्पा त्याला सांगा.
आयला मला बी ढकलतोय ना काय, काय पोरग हा?
आप्पा एक काम करा, तुम्ही जा घरी या.
ए पप्या, आयला ही बी काय माणूस चिकटीला आलाय रे. तुला एकदा सांगितलं ना मी आणून देतो. पळ बरं पळ.
काय ते यायला? ओ यशवंतराव, यशवंतराव, आयला ही बी माणूस कुठं गायब झाला काय माहिती. काय ते यायला.
काय तात्या सारखं पलीकडे थोडस
पडाल सारखं म्हणजे काय इथं तवा? अहो जिथं आपण उभं राहिलोय बोलत,
आपण तुम्हाला एकदा सांगितलं कळतं का?
माणूस माणसाजवळ येणार तर कुठे जाणार?
सरपंच आहे तुम्ही येणार माझ्याकडे तर पण आहे ना,
हो पण तुम्ही सरपंच आहे पण मी पाटील आहे, असं काय करताय तुम्ही?
तुम्हाला खरंच राव अक्कल दिलीच नाही देवाने.
आता काय आखली
सरपंच सांगते सर पलीकडे तर तीनदाच येत.
असं काय इथं मोठं अगदी उलट उभं राहता येतंय चांगलं.
सरका इकडं तिथं काय दिसना होय?
काय बिताड आहे मग काय
बेताड आहे होय. एवढी मोठी नटी ती लावलंय चित्र तुम्हाला दिसना होय?
आईला रोज आम्ही इथं बसतोय, येणारे जाणारे कुत्री किती वेळा काय काय धुवून काढते.
कुत्र्याचं नका सांगू, कुत्र्याची उंची किती इथंच असते, हित्त इकडे जात नाही.
इथं असं काय आहे मोठं पेतडाला टेकून माणूस उभं राहतोय तर तुम्ही राव सारताय बाजूला.
तुम्ही ही बघितली का वर्ग मैत्रीण ही माझी हो.
वर्ग मैत्रीण? आणि हिथं का ठेवली तिला?
नटी झाली मोठी राव, जाहिरातीवाल्यांनी हिथं चिकटावली.
आपण नटी झाली, तिचा बोल्ट कुठे गेला?
बोल्ट काय बोलतय राव, कसं पाटील हे.
हो. आता नटाला बोल्ट नसतोय.
नटी नटी नटन बोल्ट नाही तसलं काय.
मग बोलटी तरी असेल ना.
काय बोलताय नटन बोलटीन काय हे आयला का
मग काय नक्की काय भानगड आहे?
त्या काय आहे त्या जाहिरातीवाल्यांना काय काम नाही. लावायची होती माझ्या दारात तिथं पुढं, तरी इतकं गचपानात आणून लाव चिकटावलं इथं.
मग चिकटावलं तर मग तुम्ही सोय करायची ना त्याची, तुम्ही उचलून न्या ना तिला तिकडे.
उचलून बिथाड उचलून नेता का?
बिथाड कशाला न्यायचंय तिला, चिकटीला न्यायची गपची, कोणाला नाही माहिती होता, कोण बघायला आहे तुम्हाला?
काय बोलताय सरपंच आहेच की.
सरपंच आहे तुम्ही. काय बी करताल आणि चाबरापणा सोडा सरपंच.
काय चाबरापणा?
हा आता ह्या बेताडावल्या नाट्या बघून जर तुम्हाला समाधान मिळत असेल तर कशाला
ही नटीमुळे नाही मी बघत.
सरपंच पणाला कलंक लावू नका त्या पदाला, चांगलं वागा.
तुम्ही थोडस शांत बसा. ही मी काही नटी म्हणून नाही, वर्ग मैत्रीण कुणी असावं का वर काढलं इथं कुणी वर कुठं नाही तिचा फोटो बिटो, म्हणून मी सारखं
मैत्रीण आहे मला मान्य आहे, पण पाटील आहे ना त्यांना सांगतोय सरपंच पणा कलंक लावू नका तुम्ही.
तुम्ही एक बोलताय पुढचं येतंय का तुम्हाला अक्कल आहे का बोलाय?
हा ना मग अशी म्हणला नाईन्टी घेऊन आता काय तू चाललं नाईन्टी पिऊन आला असतो
नाईन्टी नाईन्टी नको करू, तुला दुकान दे तुला का टाकून मी
दुकान टाकूच की आपण.
कुठं टाकायचं मला सांग? घरापाशी टाकायचं?
घरापाशी नको, आताच बायको आली जाईल निघून.
मग कुठं टाकायचं?
बायको नाही कळत अशा ठिकाणी टाकायचं.
जमिनीत टाकू, कुणालाच कळणार नाही आणि त्याला एकच रस्ता ठेव, फक्त तुलाच माहिती पडेल.
चालतंय चल.
भेटतो कशाला अरे तुझ्या बरं नको तू.
ते नीट धर, ते नीट धर. मग काय हा.
मग
इतक्या गडबडीत कुठं चालला?
हो, आम्हाला काम धंदे, आम्हाला जाऊ दे. तुमच्या बरं मोकळे का आम्ही बोलायला?
काम धंदा म्हणजे
आम्हाला काम असते, आम्ही मोकळी माणसं नाही तुमच्यासारखी.
अरे ते काम धंद्याचं जाऊ दे मरू दे, ती पंचायती पट्टी बिट्टी कधी भरायचा?
आमच्यासारखी
कसली पट्टीन कसलं काय ते बायला आधी सांगा. सारखी आमच्या घराकडे बघते, आमच्या संसाराचं वाटोळ होईल की.
आणि तुला पट्टी मागाय आली की तुला काय असलीच काहीतरी कारण सांगतोय.
टाकू का ठोका?
पोपट
बूट काढू का याला?
अहो त्या बाईला सरपंच तुम्हाला काय वाटलं
बाया माणूस आहे आणि ती फोटो या
नाही, पण पाटील बी बिघडलं सरपंचामुळे बिघडलं काय असलं धंद
कसलं झालंय आपलं.
आम्ही बिघडू नाही तर नाही बिघडू, पण तुम्ही पट्टी भरा तेवढी.
आहे नाही पट्टीन बिट्टी ती नळ तोडून टाका आमचं.
अ, पट्टी ना, पट्टी भरत नाही आम्ही. तुम्हाला काय करायचंय ते करा.
अरे कर्मचाऱ्यांचा का पगार थकल्यात ना का?
ती पगार थकू नाही तर तिकडे कर कर्मचारी उलटून जाऊ.
आपली पा- गर- ग्रामपंचायत आहे, आपण
आम्हाला पाणी
पाटील,
पानपट्टी घरपट्टी भरली पाहिजे.
नाही भरायचं, आम्हाला पट्टी भरायची नाही.
अय पाटील,
काय तुमचं कारण आहे?
चला आपलं आपलं चला.
लगेच नळाला बुस ठोकी ना मी
हा लगेच ठोका, लगेच ठोका तिथे, लगेच ठोका. उद्याच कॅनॉल ह्या मार्गी घेतो.
कॅनॉल.
कॅनल नाही आला बोरची मशीनच बोलवर संध्याकाळी.
संध्याकाळी ते बी बोलू आणि कॅनल इकडून फिराव बाबा.
हा फिरव. हा आहे ना,
त्यांना फोन करते साहेबाला, कॅनल म्हणा आण्याच्या घरापासून गेला पाहिजे.
ए काय एकराच रान हाणताय तुम्हाला?
तुम्हाला फुकाट पाणी.
सहा सहा हजार तुम्हाला भरता येईना आणि कॅनल घेऊन पोर खांदून
अ, तात्या तुम्हाला बी सांगतो या आणि ह्यांना बी सांगतोय, कॅनलला ह्यांना पाणी फुकाट ठाण्याकडून, रुपया द्यायचा नाही तुम्ही.
दोघं सुद्धा पाण्याला आहे आमच्या इथं.
ते सहा हजार पट्टी भरा तेवढी फुकट.
सहा हजार पट्टी भरली, चला.
चला
हा माहित आम्हाला पट्टी भरा ना, अमकं करा.
पट्टे भरा नामकं करा काय ह्यांचं कळा नाहीच.
पाटील, तुम्हाला माहिती आहे का मंदिर पेशवेकालीन मंदिर आहे गणपतीचं.
हा. पेशवेकालीन
आता ह्या गणपतीच्या आत ह्याचा जीर्णोद्धार करतो
जीर्णोद्धार करायची भाषा करताय सरपंच. अहो हीच आता पण ऐकत आलोय.
मग. अय पप्या इकडे करतोय बस इथं.
काय रडतोय?
माझी पैशाची बॅग
पैशाची बॅग
पैसे बँक कोण नेली?
नेली यशवंतराव.
कसली होती?
सुटकेस होत हातात धरायचं
सुटकेस होती आणि ती तुझी होती होय.
मग.
आणि यशवंतराव त्याला इकडे भिक भिकारी येवे तो.
हा अहो लय भिकारी आहे.
काय राव
काय सांगतोय भिकारी?
मग आता कसं काय?
बर बघू.
अहो नेली मा मी चाललो होतो घरी, माझं पैसे होत राव त्यात.
पैसे होत ना तुझं.
हा
तू आता तू काय कर, तू निघ, मी वडगावच्या साहेबाला फोन करतो.
चला की मग,
नाही ना मी करतो ना,
चला की.
येतो आम्ही पण येतो. आम्ही आल्याशिवाय तुझं कामच होणार नाही, त्याच्यापेक्षा तू हो पुढं, आलोच लगेच.
मी फोन करतो राव. सरपंचा विश्वास नाही का तुझा?
आहे.
तू निघ,
बर तू जा जा, बघतो काय आहे ते, येतो मागे लगेच.
तू डोळे पुसतो, डोळे पुस. अरे गोगल दे, गोगल घेऊन जाते. पप्प्याच्या काय डोक्यात पाणी झालंय काय?
पाणी आता काय त्याला आठवतात का माणसं तरी? त्याला कळतं का आपण काय करतोय?
ते मगाशी ते आणण्याच्या आपण हातात बघितले का नाही सुटकेस?
आण्याच्या हातात बघितली मायला काहीतरी डाव आहे बरं का.
पण त्याच्यात जर खरंच पैसे असले ना आपण वाटणी करू. तुम्हाला चार पैसे, मला आठ पैसे.
चरणाट पैसे काय असेल ते सरपंच अर्धा अर्ध करायचं तर जमल.
अर्धा अर्ध कसं?
मग अहो पण मी पाटील आहे.
प्रथम नागरिक आहे की मी.
तुम्ही पाच वर्षात पाचच वर्ष राहताय.
बरं असं करू काय, निमी निमी वाटणी करू, निमी निमी वाटणी करायची आणि ह्या कानाची खबर त्या खानाला गेली नाही पाहिजे.
हा हे बघा, जर निम निम नाही केलं तर मी सगळ्या गावात सांगेल. शेवटी पाटील मी आहे, माझं ऐकत्यात.
निम्म निम्म करू काय मग असं करू, मी एकटा जाऊ का आण्याकडे बॅग घ्यायला?
हा एकटा नाही, दोघं जाऊ आपण.
मग
आण्याला गंडवू, ती लय चॅप्टर आहेत, कधी गावात कोणाला टोपी घालत्याल सांगता येणार नाही.
ती जरी गंडावत असली ना त्याच्या पुढचा मी आहे. उगाच सरपंच झालोय वय.
चला आपण दोघं जाऊ, त्याला गोड बोलू, पण त्याची सुटकेसच काढून घेऊ.
इतकं गोड बोलतो, तुम्ही फक्त बघत राहा.
तीच आपल्याला करायची ना, त्याला बी कळलं नाही पाहिजे.
सुटके कसं आणायचं माझ्या डोक्याने माझं
सोड की थोडी इकडे.
अल्ला का ती माझ्याकडे यायचं म्हणते, तू कशाला सोड
हा ते तुझ्याकडे कशी येईल त्यातलं निम्म निम्म माहितीये ना.
का तू का धराधरीत सुद्धा निम निम होय.
हा ते बॅग धर जरा दोन मिनिटं, एक गोट घेऊ. हा गोष्टी आणली.
तू घे उठ.
नमस्कार अनिलराव, नमस्कार पोपटराव.
हा
वा वा वा, आम्ही राव कधी झालो
पोपटे म्हणते पण आता राव काय भानगड आहे?
म्हणावं लागतं.
यावं लागतं, तुम्ही गावचा नागरिक आहे, असं काय करताय तुम्ही?
आम्हाला माहित नाही का आम्ही नागरिक?
अहो पाटील ह्या नात्यानं आम्ही आपलं म्हणलं एकामेकाला सांभाळून घेणं आमचं काम आहे.
अहो पण आत्ताच गाठ पडली होती, इथं कशी काय आलं लगेच?
अहो लय बिनलाजी ही दोघं बी.
बिनलाजी तसं नाही म्हणायचं, बिनलाजी नाही म्हणायचं.
मग
मी तुला समजून सांगायला आलोय. मग अशी तुला राग आला असेल मी बोलल्याला. मी तुझी जी पट्टी आहे का नाही, पट्टी आहे का नाही
हा
हा
ती मी भरणार,
लोक
खुद सरपंच भरणार.
आणि मग मगाशी काय तुम्हाला रोग उठला होता होय?
मला आहे ना, मी विचार केला जरा, मी ह्या दोघांना असं बोलायला नव्हतं पाहिजे.
तुम्हाला बी कळलं असेल आणि कॅनल इकडूनच फिरवल म्हणून आले ती.
हा म्हणून आले.
हा बरोबर, दिलो मी त्या शब्दाला.
अनिलराव असू द्या, सांगितले सरपंचाला समजून. भलं घरपट्टी त्यांनी भरली तर पानपट्टी मी भरतो तुमच्या दोघांची.
मग
का तुम्ही काळजी करताय? पाटील या नात्यानं
नका तात्या,
काय चाललंय,
तुम्ही सपना बिपनात आहे काय?
बर
अहो शेजारी आपण असं काय करताय अनिलराव?
अलक
होय, ते मागच्या पट्ट्या बिट्ट्या भरले ते पावते आहेत का तुमच्याकडे?
काय भानगड आहे?
त्या कुठं खपल्या काय माहित. तुझी किती रे पटी?
माझी पंचवीस हजार.
थोडीच आहे, आमची सहाच आहे.
बरं ते काय करा, घरात असली ना
हम्म.
पोपट या घरातलं ते बघ बरं,
हा
पावते पावते घेऊन पावते घेऊन ये, ते माझ्याकडे द्या पावत्या.
पावतीचं ते तिथं ठेवलंय बघ. ते आमच्या मंडळीने फायली लावून ठेवलं असेल, बघ बरं जा.
हो हा
इथं ठेवलं तुला नाही
बघू आपण
नाही एक गोष्टवर
कळायचं.
किती राहिले काय राहिले ती.
हळू जा, पडशील बावळाटा.
नाही नाही
पोपट्याला एक चापट्या हाणावं लागतं, काय कळा ना मला.
पोपटराव ह्या
पटक्या सांग ती त्यांना हाकलू देत ना मला.
कुठं प- पावते ठेवले त्या आण्याच्या बायकोनी? काय गावायचं नाव द्या साहेब, मागतं पाडून घेतो आधी.
आणि हो अरे ते गावा नाही तुझ्या बायकून कुठे ठेवलं?
हो काय लागा तुला काय काय होतं का नाही?
बघा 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 उठून.
इकडे इकडे ये.
काय बावळाट माणूस आहे.
शेणे हाताने तुम्हीच जा, तुम्ही बघा.
बर
शेण्या माणसानं मागे थांबायचं
कुठं काय ठेवलंय वहिनीने मला माहिती आहे वय.
बाबा तात्या तुम्ही लय वरडावरडी करू नका.
लावायचं त्याला.
तुम्हाला पावत्या पाहिजे ना, सगळ्या पावत्या देणार आणि तुम्हाला. ही आमची मंडळी तसल्या कामात लय हुशार आहे. पावत्या बिवत्या अजिबात हालून देत नाही. आलोच मी लगेच पावती घेऊन तुमच्या तोंडावर फेकतो
लवकर या लवकर.
व्यवस्थित ठेवले असतील, व्यवस्थित जाणार.
मी. ते बा काय लागा तू इथं तुला चिट्या आणायला लावल्यात का?
काय
हे बंद पाडून असं असं काय
अरे सकाळी भांग नव्हता पाडला दिसला अर्था कांगवा.
ती राहू दे चिट्या बघ आधी.
बघतो बघतो
नाही रे, हिथं वर ठेवले म्हणली फाई.
डब्यात आहे का? नाही नाही ह्यात पिठाई वाटतंय.
त्या पिठात कुठं असते बाई चिटी?
तो आपले
त्याला अरे टोपल्यात नाही, नीट बघ.
बघतो बघतो तू हे कर.
पाटील बाग की लवकर
बघतो एक मिनिट. ही येते रे पटकन बघा बरं का पटकन.
टाक की जा कान तसं काय करताय तुम्ही? द्या इकडे.
आणि पण राहू दे की माझ्याकडे.
राव ते द्या इकडे.
अहो पण माझ्याकडे राहू द्या.
काय पाटील हे बारके पोरागत करते थोडा.
पण असू द्या, काय आपण दोघं अर्धा अर्धच घेणार. तुमच्याकडे राहिले काय आणि माझ्याकडे राहिले काय.
मग तेच की तुम्हाला अक्कल आहे का? आता ही बॅग फक्त
ह्यात बघ तू. गेलेला कसं काय मला म्हणते तिकडे नाही बाबा.
गावले बाबा नीट बघ नीट बघ
मला म्हणली बरणी ठेवली आहे तर कुठली एकच बरणी इथे ह्यात बी गावाना ह्यात चुनान तंबाखून काय काय माझं भरून ठेवलं.
बघ बघ गावले का? आणि हो
लगा ह्याचा काय घसा बिसा बसला काय पप्पी तुझा? गावली गावली गावली. आय!
हा
अरे तुला टोस खायला लावला नाही मी.
अरे आता गोठ नव्हता मारला तर मग कसं
अरे ती बायको माझी का टोस मोजून गेली. किती टोस आहे का?
अर्धाच घेतलाय.
अरे अर्धा असला तरी ती एक धरती बाबा. बावळाटा ठेवते ती.
राहू दे एवढा आता.
काय का राहू दे. टोस काय खातोय काय तुला? ती राहिलं मा बाहेर मागन.
चल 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 लवकर.
बावळा ठेवला का तुला? अशा दोन चापट्या हाणल्या पाहिजे ना का? अशी चिठी त्याच्या तोंडावर हाणतो का नाही सरपंच?
हो हाण हाण लगा हुकील दोघं ही कुठे गेली?
आता होती ही इथं मरू तिकडे.
मग कुठे गेली?
एवढी शानी होय ती दळींदर भोकाची दोघं बी.
लावू दे आपलं घ्या वाटणं करून आपल्या
घेऊ पोपट, ती खाऊन घ्या आधी.
वाटणं कर.
हे जर वाट नेऊन
हो हा कुठे गेली?
यो सुटकेस खाली पडली का बघ.
नाही नाही मान्या तुझा डाव आहे काय?
हो तुला म्हणलं होतं का नाही मी आज जाऊ नको लागा.
तूच मला हात लावलं.
काय का पोपट, चल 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 लवकर.
सुटीत नाही दोघाला एका ठोक्यातच पाडतो आता.
मला माहिती होतं ही रावजी म्हणली ना ह्याच्या मागे काहीतरी डाव या.
नाही नाही एका ठोक्यातच पाडतो त्यांना.
चल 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 चल.
चल लवकर.
आपण गाडी झोपा दिशानी, तू गाडी बस चल.
काढकी गाडी.
बस मागा.
अरे ह्या गाडी तिकडे दिल्लीला बसल ती तरी जाऊ का आपण? ह्या गाडी बस. आपली गाडी कुठे?
गाडी कुठे आपली? दीड वर्ष झालं गॅरेजला लावली या. चल पळत जाऊ.
अरे काय ती बावळट आहे का?
यशवंतराव, मग मला ठेवून तिथं नुसतं तरा तरा कोंबडीगत पळत आलाय हो.
अहो आप्पा, ती बॅग मला आवडली म्हणून आलो होतो.
काय ते पाप्याची भांगारची यार बॅग आणि त्या बॅगच्या घेऊन पळालाय तुम्ही तिकडं.
आणि तुम्ही का माझं शेपूट धरून मागाय सारखाच? हा, जायचं तिकडे घरी कुठतरी.
आला का? सकाळपासून मला माग माग फिरवलं ना, आता म्हणताय तुम्ही काय माझ्या माग फिरताय म्हणून.
आणि मग बस की झालं आता सकाळपासून, आता दुपार झाली.
बर बाद झालं, लय ताण लागली, पाणी बिणी या घेऊन. ठेवा बॅग.
आणि पाण्याला घरी पाणी नाही होय.
अहो, हाय पाण्याला बिला काय माणूस चिकाटपणा करतोय, काय माणूस आहे का काय भिताड आहे?
अहो यशवंतराव मज दिलदार आहे मी. पाणी काय पाण्याचा हांडा वाटतो तुमच्या नारड्यात.
ठेवा बॅग, ठेवा बॅग. हा ना बॅग, हा ना पाणी
पाणी पाणी काय करताय? बॅग इथं ठेवतोय आप्पा मी.
ठेवा ठेवा. तिला कोण खातंय भांगार बॉड्याची बॅग आणि तिला तिथं ठेवतो तिथं ठेवतो. जा
बरं असू दे,
आणि चांगलं गार पाणी आणा फ्रीज मधलं. सकाळपासून कोरट पडली हो, फ्रीज मधलं आणा चांगलं.
चांगलं नरडेगार करतो तुमचं.
हा हा या लवकर. गेलं वाटतं मीच बघतो ह्या बॅग मध्ये काय आहे. मरू दे तिकडे पाणी न बिणी, बघू ह्या बॅग मध्ये काय आहे ते. झक मारायला तपली तिकडेच. चला.
तर मला का माझी बॅग कुठे गेली? ए, आप्या! लका खुशाल बॅग घेऊन पळून गेलाय. लाज वाटाय पाहिजे भाड्याला. तुझ्या रागातच पितो आता मी सुटीला. लका किती कष्ट करून बॅग आणली होती मी. आता तुला सुट्टी नाही आप्या. पप्या, ए पप्या, ए पप्या होत की इथं काय अण्णांनी तुला राखण ठेवलाय काय
मला म्हणलं संध्याकाळी आल्यावर पन्नास रुपये देतो, देऊन ठेव.
म्हणलं होय.
हम्म.
बरं बरं बरं, ती जाऊ दे मरू दे. ती सकाळी नाही होय तुझी बॅग बघ. आता असं का करतोयस?
मला तुमच्याबरोबर बोलायचं नाही, जा. तुम्ही माझी बॅग नेली ना, जा.
अरे पप्या, तुझी बॅगला का चांगल्यासाठी मी नेली म्हणलं पॉलिश बिलिश करून आणाव आणि मग पप्याला द्यावं.
मी कंप्लीट केली पण.
पुन्हा
हा तुमच्या.
अरे पप्या, ती बॅगच नेली आप्पाने उचलून, तुला माहिती आहे का?
काय?
हा,
कवा?
मग अशीच नेली.
ते काळ्यानी होय?
हा, अरे त्या आप्याचं तरी ना तोंडात फोडणार आहे मी. चल चल तू माझ्या,
त्याचा काळ्याचा नाही निळा केला ना त्याला, मग बोला आता.
त्याला उलटा टांगणार आहे मी लिंबाला.
का हो सरपंच?
काय ना आप्पा,
बरं काय केलं लवकर सरपंच?
अरे थांबा की तात्या.
पप्प्या, त्याला त्याला सुट्टी देणार नाही मी.
लवकर नाही मी सरपंचाला ठोका टाकतो.
त्याला असं ठोका टाकतो का नाही मी, त्याचा दोस्तर काढून नाही त्याला हाणला तर पण चटीचं काय करायचे आपल्याला सुटकेस.
मग त्या नातनं चिठी घातली असेल का? सुटकेस नाही, तुझ्या आधी मी ठोका टाकतो.
असा हाणतो का नाही नागडा करून त्याचा त्याला काय सांगतो त्याला, असं धपाटतो का नाही मी.
सुट्टीच नाही. चल लवकर.
फक्त गाव दिसते ती मला.
कायला बॅग मध्ये पाच पन्नास लाख रुपये गावलो, असा टप्पे बागला बांधतो. यशवंतराव यशवंतराव गेला तिकडं कुच खात.
आपल्याला सुट्टीच देत नाही.
सुट्टीच द्यायची नाही हाणायचा. अयो तो बाप्पाच्या हातात बॅग.
आप्पा थांब. लय पळतय का कुत्र्यावानी ही. लका सुटकेच घेतली त्याच्याकडून पळतय वय. अरे थांबाय आप्पा.
दम लागला राव यशवंतराव.
आम्हाला सुद्धा बरं का कुठं दडून बसलोय कोण असतो.
मुंगसाचं पिलू आहे ती.
होय का तो म्हणतोय ती बी खरं बरं का, मुंगसागतच दिसते.
कुठल्या बोळात कुठल्या बोळातलं प्रतिबी दिसाना.
पळतोय का मला दम लागला पण गावल्या पप्प्या सुट्टी नाही देणार का मी. आला का होय, सरपंच हातात बॅग कोणाची आता
अहो, हे सुटकेशी की माझं, ह्यातच पैसे आहेत. चला चला.
सरपंचाकडे कसं काय?
ए, थांब.
थांब थांब सरपंच.
आहे ना बॅग तर गावली गाड्या माझी. मुर्गीचं फार म्हणतात लागू दे कवन.
माझी
ए, गावली. ए, सगळं.
माझी
बॅग गावली माझी. हा ही काय?
आता ना सरपंच होय, आले, थांब.
सत्तर
मग ही बॅग कुणाची?
आमची या आण्याची माझी.
ही आमची
पप्प्या
लगा हीच बॅग यशवंतराव.
हा ही माझी बॅग तुम्ही नाही का सकाळी नेली होती?
ही बॅगेची काय भानगडी? ही काय घेऊन
ही आम
ही आमची
पळताय सरपंच?
ही आमची ह्या
आमची ए, पावले
मी काही मी टाकली होती बॅग.
आपली आणि
तात्यानी.
अरे अक्षरशः मी ही बॅग पॉलिश करून पप्प्याला द्यायची म्हणून काय मला त्रास करून घेतला मी माझ्या जीवाला.
तुम्हाला म्हणतो नाही का माझं पैसे दाखवू तुम्हाला?
हो का?
कुठे आहेत पैसे?
हे काय?
आता
आता काय लखा रे देवा.
सरपंच, खुशालराव डबुळ्यासाठी तुम्ही पळत होता.
कुशालराव काकाला दर दर वागावली बॅग तुम्ही.
हो आप्पा, तुम्ही तर अक्षरशः चोरून नेली लोकांच्यातनं.
काय बोलताय राव, मी आपलं सहज म्हणलं बघावं ते काय, पण बघच तर ताना तानी तुमची माणसं
जाग्यावर काहीतरी.
मान्या मान्या हॉटेल टाकतो ठोका.
माग काय त्याच्या आईला.
अ, नको.
ए,
ए गप्प
पळावलं ह्यांनी सगळ्यांना.
अरे काय लका,
हा?
माझी माझी नेली होती तुम्ही सकाळी.
काय सगळी लाभाचीच माग का?
अहो सरपंच, तुम्ही तर सुरुवात केली. खुशालराव त्या पप्प्याला घेऊन
सगळी सोडा तुम्ही.
अ, तुम्ही लय म्हणताय लाभाचं, आणि तुम्ही काय करत आहात?
पळताय.
तात्याने दोघांनी काय केलं?
अहो आम्ही नाही नाही
का प- प- पप्प्याची काय मालिश करायला चालला?
तसं नाही, आम्ही वाटणी करणार होतो आणि सरकार जमा करणार होतो ते.
आम्ही
घरी येऊन पाणीपट्टी तुमची भरतो, घरपट्टी बोलतो.
आता सरकार
हा, एवढा मोठा झाला.
हा?
सांभाळण्यासाठी म्हणत होतो.
अहो कसला वालोब.
सांभाळाय.
मग हम्म.
अ, ह्या गावाला फक्त एकच वाली. पप्प्यासाठी अक्षरशः मी ही बॅग पॉलिश करून आणणार होतो.
ए,
हा.
जाऊ द्या.
सगळ्याच्या आधी ह्यांनीच बॅग पळवली.
गावाचा वाली तुम्ही नाही, गावाचा वाली मी आहे.
हो, पाणीपट्ट्या भरून द्या का?
बर ते ते बॅगेत काय बघू,
राहू दे, आम्ही जातो आण्या चला
ए, ती आमची बॅग आहे.
दाखवा
बघ ती बॅग
आण्या, चला.
दाखवा.
बघू, ती बॅग, ती बॅग दे.
होय, हा, दाखव की. ह्या बॅगाची बी भानगड काय कळू की.
ए, ए, मी दाखवणार. माझी बॅग आहे ती, हात लावायचा नाही.
दाखवतोय, थांबा. माग सरा, माग सरा, माग सरा. आहे काठी माझ्याकडं.
तीस लाख रुपये, तीस.
हा
आता
बघू मी उघड थांब.
अरे बाकी आहे.
थांबा.
हा, काय हावरेवाणी करताय?
ए, आप्पा दमकी.
अहो गाडी आला का?
लगा.
तीस लाख आहे.
कोड बीड आता
अयो
पप्प्या,
मोकळे.
पप्प्या, आपली बॅग पॉलिश करून आणू आपण.
आपण नाही हात लावला.
तात्या, माझे पैसे कुठे?
पैसे काढले ह्यांनी.
चला आपलं ह्यांच्याकडून नादी लागता.
कुठे नादाला लागता हल्ली वय बी
येता त्याचा निवड बेकार जा.
खलास करीत आता ते पैसे.
आणि आपा तर
पैसे द्या, पैसे.
नाही राव, मी म्हणलं होतं पप्पीची बॅग माघार दे,
चोरांना माणूस आहे.
पैसे घ्या, पैसे घ्या.
तुम्ही हिसकून घेतली होती म्हणून मी त्याची माघार द्यायला जाणार होतो.
हा, माघारी द्यायचा घेऊन आलाय.
ए ए आप्पा,
पाणी.
चला.
बाद झाले, चला.